अतुलदादा म्हात्रे यांचा खारेपाट वाशी विभागाचा दौरा, युवा कार्यकर्त्यांचा वाढता ओघ. नमस्कार, आपण बघत आहात Maharashtra Police News चोवीस. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार अतुलदादा म्हात्रे यांनी वाशी खारेपाट विभाग याचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये विठ्ठलवाडी, भाल तुकारामवाडी, कानोबा काळे, श्री मोठे वडाव, वडावकणे, बोरजे, वाशी, कोपरोली, धोंडपाडा या गावांचा दौरा केला. यामध्ये अतुलदादा यांना युवांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्याबरोबर काँग्रेस पक्षाचे पेण तालुक्याचे अध्यक्ष अशोकदादा मोकल व त्यांचे सर्व कार्यकर्ते या प्रचारामध्ये फिरत होते. या दौऱ्यामध्ये खारेपाट विभागाच्या लोकांची पाण्याची मोठी समस्या आहे. गावोगावी जाऊन अतुलदादा यांनी पाण्याची समस्या जाणून घेतली आणि त्यांना एक वचन दिलं, येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो मी प्रश्न सोडवणार, अशी ग्वाही त्यांनी खारेपाट विभागाला दिली आहे.
अतुल दादा.
लाल बावटे की, लाल बावटे की, लढेंगे लढेंगे. शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा.
वेळा तिथे येईल, तुम्ही तिथेच थांबा. काय झालं ताई? आता या सगळ्या त्रासातून तुमची मुक्तता होणार, कारण आता गरिबांचा वाली आलाय, आलाय, गरिबांचा वाली आलाय तुम्हाला न्याय द्यायला.
काँग्रेसचा पाठिंबा अतुल म्हात्रे साहेबांनाच आहे अशा प्रकारचं मी सूतोवाच करतो. याच्या पुढं कुठल्याही प्रकारचं आमच्या मनात किल्मिष नाही. आणि ज्याने काही करायचं असेल कुणाला पाठिंबा वैयक्तिकरित्या व्यक्तिगत हे मी बोलू शकत नाही, आता तो वैयक्तिक प्रश्न आहे, कुठं जायचं काय जायचं. पण अशा प्रकारचं मला खंत वाटली. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस असताना सुद्धा माझ्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा केली नाही. सकाळी मला साधारण दहाच्या सुमारास व्हॉट्सअप बघायला मिळालं, तेव्हा त्याच्यात उल्लेख केला आहे की मी तालुका अध्यक्षांना मेसेज केलेला आहे, दुसऱ्या पक्षाबरोबर मी जातोय आणि त्यांचं काम करतोय. ह्याला काही व्हॉट्सअपच्या मेसेजला किंमत शून्य. हे आमच्याजवळ जे पत्र आहे हे संविधानिक पत्र आहे आणि त्या अनुषंगानं ज्या कुठल्या कार्यकर्त्याला वैयक्तिक कुठं काम करायचं असेल त्यांनी बेशक करावं. आम्ही आमच्या पद्धतीनं काँग्रेसचा अजेंडा राबवणार. काँग्रेसची एक विचारधारा आहे आणि या विचारधारेच्या माध्यमातून आजपर्यंत सत्तर वर्ष या देशामध्ये काँग्रेसने सत्ता केली आणि या सत्तर वर्षामध्ये असा काही प्रकार घडला नाही. त्यामुळे मी परत एकदा सांगतो की ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला अतुल म्हात्रे साहेबांसाठी करायचं आहे ते आम्ही करणारच. आणि किती संकट आली तर आमच्याकडे पत्र आहे, या पत्राच्या जोरावर वीस तारखेला काही झालं काही झालं तर अतुल म्हात्रे साहेबांना घटक पक्ष म्हणून त्यांना शिटीची निशाणी मिळालेली आहे आणि ही शिटीची निशाणी वीस तारखेच्या शेवटच्या मतापर्यंत जाण्याचं आम्ही काम करतोय. आणि वीस तारखेला जी काही आपली वेल मर्यादा आहे त्या वेल मर्यादेचे पर्यंत या काँग्रेसचा कार्यकर्ता जातीनं काम करेल असा मग शब्द देतो आणि मग मुलाखत संपवतो.
आज आम्ही वाशी विभागामध्ये जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने आलेलो आहोत आणि ह्या विभागातल्या बहुतांशी गावांना आम्ही भेटी देतोय. इथे प्रत्येक गावात जाऊन आम्ही विविध प्रकारे या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून जनमानसामध्ये आमचा जो विचारांचा जो प्रचार आहे तो पोचावा. ज्या प्रकारच्या समस्या या संपूर्ण विभागामध्ये आहेत, पाण्याची जटिल समस्या प्रत्येक गावकरी कोणाकडेही आपण आशीर्वाद मागायला जातो तर पहिल्यांदा ते हीच मांडतात की गेले अनेक वर्ष झाली इथल्या प्रस्थापितांनी अजून देखील इथला पाण्याचा गहन प्रश्न सोडवलेला नाहीये. पण येत्या दिवसांमध्ये त्यांना माझ्याकडून ती अपेक्षा आहे की हा प्रश्न सुटावा आणि मी कबुली देतो की हा प्र प्रश्न मुळापासून सोडवणार आहोत आपण. त्याचबरोबरीने या विभागातल्या युवकांसाठी देखील रोजगाराची समस्या आहे. या रोजगाराच्या समस्येवरती आपण काम करणार आहोत. अनेक वाड्या वस्त्या ज्या इथल्या आहेत, गावांपासून दूर आहेत, शेतांवरती घरं आहेत, इथे अजून देखील गाडी पोचत नाही, अजून देखील रस्ते झाले नाही, पाण्याची कुठलीच सुविधा नाही, वर्षभर लोक पागोळी विहिरीतलं पाणी पितायत. या ज्या गहन समस्या इथे आहेत आणि आता त्यातनं एम एम आर डी ए सारखा बलाढ्य प्रकल्प आलेला आहे एन टी डी एच्या नावाखाली. या प्रकल्पामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सक्तीचं भूसंपादन करण्याचे अधिकार शासनाने एम एम आर डी एला दिलेले आहेत. अशा गंभीर प्रकल्पासंदर्भात देखील भूमिका मांडून आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचून त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या सगळ्या प्रकारच्या आपण इथे प्रचारादरम्यान आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि जन आशीर्वाद आपल्याला लोकांकडनं खरोखर मिळतोय. आम्ही या संपूर्ण पेण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विभागामध्ये जाऊन या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने लोकांचा आशीर्वाद घेऊ पाहतोय.
धन्यवाद. जन आशीर्वाद यात्रेच्या दरम्यान आपण पाहू शकता, माझ्यासोबत सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते येथे उपस्थित आहेत. हे सर्वजण आज खरोखर या विचारांच्या लढाईमध्ये प्रस्थापितांच्या विरोधात उतरलेले आहेत आणि आज आपण पाहू शकता की ज्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला जनसामान्यांकडनं, इथल्या मतदारांकडनं मिळतोय, हे आपण खात्रीने म्हणू शकतो की विचारांची लढाई यशस्वी होणार आहे आणि येत्या तेवीस तारखेला आपण ते होताना पाहणार आहोत. धन्यवाद.
जे दोन हजार चौदाला भाजपचे उमेदवार होतात आमदारकीसाठी, आता तुम्ही अ, शेका पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार अतुलजी म्हात्रे यांना आपण सपोर्ट केले आहे, काय सांगाल आणि आपण कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
मी कार्यकर्त्यांना एकच आवाहन करेल की गेले दहा वर्षापासून इथे काहीच म्हणजे झालेलं नाही, तर माझा पूर्णपणे सपोर्ट असेल महा महाविकास आघाडीला आणि अतुल म्हात्रे यांना माझा सपोर्ट असेल.
आपल्या कार्यकर्त्यांनी कोणत्या चिन्हावर अ, मतदान करावं?
आपल्या कार्य मी जे माझे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी शिट्टीला मतदान करावं अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.